नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड तालुक्यातील चातारी येथील श्री शिवाजी विद्यालय येथील प्रांगणामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला विरोध दर्शविण्यासाठी विदर्भातील व मराठवाड्यातील हजारो शेतकऱ्यांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे आणि या ठिकाणी महाजन आक्रोश सभेला या ठिकाणी हजारो शेतकरी उपस्थित झालेले आहे. आणि
चातारी येथे सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प धरण विरोधी शेतकऱ्यांची महाजन आक्रोश सभा संपन्न. रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड तालुक्यातील चातारी येथील श्री शिवाजी विद्यालय येथील प्रांगणामध्ये सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प धरण विरोधी शेतकऱ्यांची महाजन आक्रोश सभा संपन्न झाली. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक जलविद्युत प्रकल्प संघर्ष समितीचे माननीय प्रल्हाद पाटील जगताप, माननीय मुबारक तवर, माननीय विजय पाटील राऊत, माननीय प्रल्हाद पाटील गावंडे सर हे उपस्थित होते. या ठिकाणी विदर्भातील व मराठवाड्यातील हजारो शेतकरी व गावकरी या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि आलेल्या उपस्थित सर्व शेतकऱ्यांना खिचडीची व्यवस्था चातारी येथील संपूर्ण मुस्लिम बांधवांनी केली होती. या कार्यक्रमाचे आयोजन चातारी येथील सर्व शेतकरी व गावकरी मंडळींनी केली होती. या कार्यक्रमाला कोणतेही गालबोट लागू नये म्हणून पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. उपस्थित मान्यवरांनी या सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला विरोध करीत शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना मार्गदर्शन केले. जान देंगे पर जमीन नहीं देंगे अशा अनेक घोषणा यावेळी करण्यात आल्या. पाहूया येथील शेतकऱ्यांची प्रतिक्रिया.
एवढी सुपीक जमीन, जवळपास शंभर टक्के ओलिताची जमीन बुडवून हा प्रकल्प करणं म्हणजे योग्य नाही आहे. त्याचं कारण असं आहे, कुठलाही प्रकल्प करत असताना कास्ट बेनिफिट रेशो एक असते, प्रकल्पाचा लागणारी लागत आणि त्याच्यातून होणारं उत्पन्न. या प्रकल्पामध्ये जी जमीन चालली आहे ते अति अतिशय मोलाची आहे आणि हा प्रकल्प कुठल्याही निकषावर बसत नसल्यामुळे हे प्रकल्प शासनानं निश्चित बंद केला पाहिजे, त्याला गुंडाळलं पाहिजे, अशी संबंध या जलविद्युत प्रकल्पाची जनतेची मागणी आहे.
आपण तो नाही याचा याचाही नाही आणि कुठल्याच धरणाचा नाही आहे. सबब हे जे पाणी साठवण आहे हे तुम्हाला नदी पात्रात आठ महिने करता येते आणि विजेचा तर प्रश्नच नाही, सौर ऊर्जेवर तुम्हाला वीज भागते. मग असं जर अल्टरनेशन उपलब्ध असेल
तरी या ठिकाणी जन जन आक्रोश मोर्चासाठी या ठिकाणी शेतकरी बांधव जमा झालेले आहेत, काय सांगणार?
या प्रकल्पाला प्रथमतः आमचा सर्व शेतकऱ्याचा कडाडून विरोध आहे. हा प्रकल्प शेतकऱ्याच्या पूर्णपणे हिताचा नाही असं आमचं सर्व शेतकऱ्याचं मत आहे आणि हा प्र-, विरोध आमचा तिसऱ्या पिढीचा आहे. त्यामुळे आम्ही, आम्हाला हे प्रकल्प नको आहे. शासनाला जर आम्हाला खरंच जर आमचा विकास करायचा असेल तर छोटे छोटे बंधारे बांधून आमचा विकास करावा आणि स-, आणि सरकारजवळ जे महाराष्ट्रात पूर्ण मोठे मोठे धरणं आहेत त्या धरणातला गाळ काढावा आणि नंतर आमच्या इथं धरण बांधायला यावं. आणि त्यापेक्षा आणखीन त्यांना जर खरंच लाईट तयार करायची असेल तर सौर ऊर्जेचा हा चांगला पर्याय त्यांच्याकडे जिवंत असा उपलब्ध आहे, त्याचा त्यांनी वापर करावा. पण आमच्या, अ, सामान्य शेतकऱ्याची जमीन पाण्यात बुडून आम्हाला देशोधडीला लावायचा त्यांनी प्रयत्न करू नये अशी आमची नम्र विनंती सरकारला तुमच्या, अ, चॅनलच्या मार्फत आहे.
या ठिकाणी सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला विरोध करण्यासाठी इथं हजारोच्या संख्येने शेतकरी बांधव आलेले आहेत, आपण काय सांगाल त्यांना?
या एकोणीसशे पासष्ट पासून जे जे लोक संघर्ष करत आहेत, त्यानंतर दोन हजार एकोणीस आणि आज दोन हजार पंचवीस धरण कायमस्वरूपी रद्द झालं पाहिजे
ही भूमिका.
ही ही भूमिका आम्ही आमच्या संघर्ष समितीच्या वतीने आम्ही इथं व्यक्त करतो.
तालुका उमरखेड येथून पांडुरंग आनंदराव देवसरकर या सहस्त्रकुंड धरण संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी उपस्थित आलो. हा प्रकल्प करणे म्हणजे पहाड पोखरून उंदीर मिळू नये होय आणि हे जे प्रकल्प आहे हे आम्हाला वीज निर्मितीचा काहीही नको या ठिकाणी. आणि आता उठू सारे रान, आता पेटू सारे रान, शेतकऱ्याच्या काम करण्याच्या राज्यासाठी लावूपणाला प्राण, पैनगंगा काठ ही विदर्भ मराठवाडा महाराष्ट्राची शान, झुकणार नाही आमची मान. उडूया सहस्त्रकुंड धरण जलविद्युत प्रकल्पाची दानादान, गाऊ सहस्त्रकुंड धरणाचे स्वातंत्र्यगान. जय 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 जवान जय किसान.
या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाच्या मोर्चा आयोजित केलेला आहे आणि या मोर्चाला मराठवाड्यातील आणि विदर्भातील हजारो शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत, काय सांगाल आपण?
आमची ही सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प विरोधी संघर्ष समितीच्या वतीने चातारी गावामध्ये सभा आयोजित केली आहे. तरी या सभेमध्ये विदर्भामधील आणि मराठवाड्यातील सर्व जलविद्युत शेतकरी बाधित सर्व या ठिकाणी जवळजवळ सात ते आठ हजार लोक माता आणि भगिनी उपस्थित झाले आहेत आणि त्यांना आमची एक इंच सुद्धा जमीन आम्ही या प्रकल्पाला देणार नाही. शासनाने या दोन्ही हदगाव हिमायतनगर लोकप्रतिनिधी किंवा उमरखेड महागाव लोकप्रतिनिधी यांनी जे विधानसभेमध्ये एल क्यू दाखल केला, त्या दाखल केल्यानंतर आमच्या शेतकरी बाधित शेतकऱ्याचा संभ्रम निर्माण झाला की माझी जमीन या सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्पामध्ये जाणार आहे आणि भयभीत शेतकरी झाल्यानंतर हा जन आक्रोश सभा या चातारी गावामध्ये झालेली आहे. तरी आम्ही आमची एकही इंच जमीन या प्रकल्पाला देणार नाही.
जान देंगे,
जमीन नहीं देंगे, जमीन नहीं देंगे।
जान देंगे, जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचं एकमेव साधन असलेला शेती व्यावसायिकांच्या समस्याबद्दल आपण दखल घेण्यासाठी इथं आला, त्याबद्दल मी सर्वप्रथम पत्रकार बंधूंचे आभार मानतो. आणि शासनाने आमच्यावर लादलेला हा जो प्रकल्प आहे आणि याचे जे उद्देश सांगितलेले आहेत ते कसे फोल आहेत हे मी तुम्हाला आकडेवारीसह स्पष्ट करू इच्छितो. या प्रकल्प निर्मितीचे प्रमुख दोन उद्देश सरकारने सांगितलेले आहेत. पहिला आहे जलसिंचन आणि दुसरा आहे ऊर्जा निर्मिती. तर जलसिंचनामध्ये सरकार आम्हाला सांगते की जवळपास दहा साडेदहा हजार हेक्टर जमीन ही तुमच्या भागामध्ये सिंचित होणार आहे, पण त्यामागे जवळपास साडेसहा साडेसहा हजार हेक्टर जमीन त्यामध्ये कायमची बाधित होणार आहे, हे पण तेवढंच वास्तव आहे. एकोणीसशे पासष्ट मध्ये जवळपास पंचेचाळीस गावांना प्रभावित करणारा हा प्रकल्प होता, ज्यामध्ये साडेसहा हेक्टर कायमस्वरूपी जमीन बाधित होणार होती आणि जवळपास दहा साडेदहा हजार हेक्टर जमीन सिंचित होणार होती. कायदा असा सांगतो की बाधित होणाऱ्या जमिनीच्या किमान आठ पट जमिनी ही ओलीत झाली पाहिजे. पहिला निकष शासनाचा इथे फोल ठरतो. दुसरा मुद्दा आहे की या प्रोजेक्टमधून त्यांना इथलं सिंचन करायचं आहे. तर मी पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की उमरखेड तालुक्यामध्ये आज वास्तवात असलेल्या वहितीयोग्य पासष्ट हजार नऊशे शहाऐंशी हेक्टर पैकी एकूण पस्तीस हजार आठशे साठ हेक्टर जमीन ऑलरेडी सिंचित आहे, म्हणजे पासष्ट टक्के इथली जमीन ही ऑलरेडी सिंचितच आहे. हदगाव तालुक्यामध्ये सुद्धा सत्याऐंशी हजार आठशे पन्नास हेक्टर वहितीयोग्य क्षेत्रापैकी चाळीस हजार पाचशे पंचावन्न हेक्टर ही जमीन ऑलरेडी सिंचितच आहे, म्हणजे जवळपास पन्नास हजार पन्नास टक्क्यापेक्षा अधिक जमीन ही ऑलरेडी सिंचितच आहे. त्यामुळे सिंचित जमिनीलाच पुन्हा सिंचित करण्याचा हा डाव इथे शासनाचा उघड होत आहे. ऊर्जा निर्मितीच्या बाबतीमध्ये म्हणायचं जर झालं तर जवळ शासनाने या प्रोजेक्टची व्हॅल्यू सात हजार कोटी एवढी लावलेली आहे, ज्यामध्ये यानंतरचं जे भूसंपादन होणार आहे किंवा इतर एक्सपेन्सेस आहेत ते त्याच्यामध्ये ऍड नाहीत. प्रोजेक्ट व्हॅल्यूची फक्त सात हजार कोटी त्यांनी दाखवलेली आहे. तर आणि त्या पूर्ण प्रकल्पामध्ये साडेसहा हजार हेक्टर जमीन बाधित होणार आहे, ती पण कायमची. त्या व्यतिरिक्त ऊर्जा निर्मिती करण्यासाठी एकोणीसशे पासष्ट साली जरी आपल्याकडे पर्यायी व्यवस्था नव्हती तरी आज आपल्याकडे पर्यायी व्यवस्था निर्माण आहे आणि ती खूप स्वस्त दरामध्ये उपलब्ध आहे. शासन सांगते की या प्रकल्पाची व्हॅल्यू सात हजार कोटी आहे, परंतु आज रोजी सौर ऊर्जा प्रकल्पात अतिशय दर्जेदार कंपनीकडून जरी आपण ऊर्जा प्रकल्प निर्मिती करून घेतली तरी किमान एक मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्पासाठी फक्त दोन कोटी एवढाच खर्च येतो. तर तीनशे कोटी मेगावॅट प्रकल्पासाठी आपल्याला किमान सहाशे कोटी ते मॅक्झिमम एक हजार कोटी एवढा खर्च आपण एक गृहीत जरी धरला तरी शासनाने नेमून दिलेली सात हजार कोटी त्यापेक्षा कितीतरी पट अधिक आहे. त्यामुळे शास शासन इथे आर्थिक स्वरूपात सुद्धा शेतकऱ्यांचीच नाही तर इथल्या भागाच्या टॅक्स पेयरची सुद्धा फसवणूक करत आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
जान देंगे, जमीन नहीं देंगे.
चातारी या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेले आहे आणि या शेतकरी या ठिकाणी हजारोच्या संख्येने शेतकरी बांधव मराठवाड्यातले आणि विदर्भातले आलेले आहेत. काय सांगाल?
शासनाला एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो, सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्प जो बनवण्याचा शासनानं निर्धार किंवा निश्चय केला तो शासनानं मुळात डोक्यातच आणू नये. कारण आज धरण एखादं करून विद्युत निर्माण करण्याची परिस्थिती आज राहिलेली नाही. आज जर आपल्याला विद्युतच निर्माण करायची असेल, लोकांना लाईटच द्यायची असेल तर इस्लापूरच्या खाली किनवट तालुक्यामध्ये साडेतीन हजार चार हजार हेक्टर जमीन ई आपली ई क्लासची आहे, तिथं एक पळसाचं झाडही नाही. शासनाला जर विद्युत निर्माण करायची असेल तर सौर ऊर्जेच्या माध्यमातून तिथं निर्माण करावी, आमच्या सुपीक जमिनीवर करू नये. मुळात आमची सुपीक जमीन जी होत आहे ओलीत, ती जवळपास बेचाळीस गावाच्या जीवावर होत आहे. त्या बेचाळीस गावांनी आपल्या जमिनीची आहुती दिली आणि वर इसापूर धरण झालं, त्या धरणाच्या याच्या खाली आमची जमीन ही ओलिताखाली येत आहे. त्यामुळं शासनाने ही ओलीत जमीन परत बुडीत घालायची आणि परत बेचाळीस गावांनी आहुती दिली त्याचं निष्क्रिय होण्याचं हे शासनानं असं कुठेही निर्णय घेऊ नये. शासनानं जर हा निर्णय घेतला तर आम्ही शेतकरी शासनाला सांगू इच्छितो, जान देंगे हा मुद्दा आता बंद केला आम्ही. पहिले जान लेंगे फिर जमीन भी नहीं देंगे, हा आमचा या माध्यमातून शासनाला इशारा आहे.
जय जवान.
साहेबांना भेटलो. ह्या जो सहस्त्रकुंड धरण आहे या रद्द करण्याबाबतीत माननीय प्रकाश राणे, माननीय दीपक राणे आणि मी आम्ही स्वतः भेटून त्यांना निवेदन दिले की आपण सहस्त्रकुंड धरण हे रद्द करावं. विखे साहेब म्हणाले की नक्कीच आपण म्हणजे करूया, काहीतरी मार्ग काढूया. त्यानंतर आम्ही मंत्रालयामध्ये गेलो, देवेंद्र फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना, अजित पवार साहेबांना, इतर सगळ्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना सगळ्यांना आम्ही निवेदन दिलेत महाराष्ट्र सरकारला. नक्कीच महाराष्ट्र सरकार सपोर्ट करेल. आणि यानंतर आम्ही दिल्लीमध्ये जाऊन स्वतः माननीय प्रधानमंत्री साहेबांना निवेदन देऊन नक्कीच धरण रद्द करून आणू जनतेसाठी.
लढेंगे लढेंगे, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. हम सब हम सब, भारत माता की, भारत माता की. सहस्त्रकुंड प्रकल्पाच्या समर्थकाचं करायचं काय? सहस्त्रकुंड प्रकल्प समर्थकाचं करायचं काय? जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पैनगंगा.